सातारा नगरपालिकेच्या अनुषंगाने प्रचाराला सध्या जोरदार रंगत येऊ लागलेले आहे. आपल्यासोबत कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे आहेत. दादा नमस्कार. आता तुम्ही निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी स्नेह मेळावा आयोजित केलाय, तर काय सांगाल?
नमस्कार. आज केंद्रामध्ये आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीनं केंद्र सरकार काम करत आहे आणि त्या माध्यमातून शहरी विभागासाठी फार मोठ्या प्रमाणावर निधी दिला जातो आहे. आज प्रत्येक गरिबाला या ठिकाणी घर मिळालं पाहिजे या भूमिकेतून केंद्र सरकार अतिशय चांगलं काम करते. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातलं राज्य सरकारसुद्धा आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली शहरीकरणाला चांगल्या पद्धतीनं गती देणं असेल, त्या ठिकाणी सोयीसुविधा उपलब्ध करण्याच्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणावर फंडिंग करते. तर त्या ठिकाणी या नगरपालिका, जसं आपण पंचायत से पार्लमेंट तक म्हणतो त्या पद्धतीनं नगरपालिका असेल, विधानसभा आणि केंद्र सरकार हे जर एकाच पक्षाचं असेल तर चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी निधी आणून जे काय आपला विकासाचा राहिलेला जो काय बॅकलॉग आहे हा लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आणि या ठिकाणी सर्व नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे झाले पाहिजेत. आणि शेवटी आज मी पण भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे, त्यामुळे माझीसुद्धा एक जबाबदारी आहे. आणि सातारा, कराड, कोरेगाव आणि खटाव ह्या तालुक्याचा हा मतदारसंघ असल्यामुळं आज बरीचशी मंडळी रहिमतपूर नगरपालिकेमध्ये काय येतात, काय सातारा नगरपालिकेमध्ये राहतात आणि त्यांना या ठिकाणी एकत्र आणून भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभे करण्याच्या हेतून आज मी सातारा या ठिकाणी हा स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे.
या निवडणुकीच्या निमित्तानं दोन्ही राजे एकत्रित पहिल्यांदा लढतायत, तर हा या वर्षीचा निकाल ऐतिहासिक असू शकतो का?
शंभर टक्के ऐतिहासिक असणार आहे, कारण दोन्ही राज्यांचं मनोमिलन आहे. त्याच पद्धतीने एक भारतीय जनता पार्टीची साथ दोघांनाही आज आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयन महाराज केंद्रामध्ये खासदार आहेत, आज शिवेंद्र बाबा या ठिकाणी कॅबिनेट मिनिस्टर आणि बांधकाम हे महत्त्वाचं खातं त्यांच्याकडे आहे आणि त्या माध्यमातनं फार चांगल्या पद्धतीनं एक सातारा शहराला विकासाची संधी मिळणार आहे. त्यामुळं लोकंसुद्धा सकारात्मक विचार करून ह्या मनोमिलनाच्या बरोबर आणि भारतीय जनता पार्टीच्या बरोबर ताकदीनं राहतील आणि एक मोठा महाविजय या ठिकाणी संपन्न होईल.
सातारा जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी आता नगरपालिकेची निवडणूक सुरू आहे, तर भाजपला कसं वातावरण आहे एकूण जिल्ह्यात?
सातारा जिल्ह्यामध्ये मॅक्झिमम नगरपालिका ह्या भारतीय जनता पार्टी मोठ्या मताधिक्यानं जिंकेल अशी मला खात्री आहे, कारण आज या सातारा जिल्ह्यामध्ये चार भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत आणि बाकी दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी, अजितदादा गट, म्हणजे जवळपास महायुतीच्या आधिपत्याखाली आज संपूर्ण सातारा जिल्हा आहे. आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील सरकारसुद्धा अतिशय चांगलं काम करतंय. आज लाडक्या बहिणी आमच्या या ठिकाणी आम्हाला चांगल्या पद्धतीनं सकारात्मक प्रतिसाद देतील आणि युवक आणि सर्वच स्तरातील सर्वच मंडळी या ठिकाणी या सरकारला ताकदीनं पाठीशी आहेत. त्यामुळं रिझल्ट हा शंभर टक्के भारतीय जनता पार्टी यावेळेला मोठ्या मताधिक्यानं सर्वच्या सर्व नगरपालिका जिंकेल अशी आम्हाला खात्री आहे.
शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही आता आमदार झाल्यापासून मतदारसंघात कोट्यावधींचा निधी आणलाय, तर त्या माध्यमातून या आत्ताच्या निवडणुकीत तुम्हाला फायदा होऊ शकतो भाजपला वाटतंय?
शंभर टक्के आज पंचवीस वर्षामध्ये जी कामं झाली नाहीत ती कामं आम्ही एक वर्षामध्ये मार्गस्थ करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे आम्हाला फार मोठ्या प्रमाणावर यश आलेलं आहे. आज उंब्रजचा सेगमेंटल ब्रिज असेल, आज केंद्र सरकारच्या माध्यमातून जवळपास सव्वाशे कोटी रुपये मी त्या ठिकाणी आणलेले आहेत. आज कृष्णा नदीवर कोपर्डे काशीळचा ब्रिज आहे, त्याला साठ कोटी रुपये आणलेले आहेत. हे आज पाण्यासाठी सुद्धा जवळपास नवीन अकरा पाणी योजना आपण प्रस्तावित केलेल्या आहेत आणि त्यातल्या काहीचे टेंडर झालेत, काहीचे कामं सुरू झालेत आणि काही या ठिकाणी टेंडरच्या प्रोसेसमध्ये आहे. अशा पद्धतीने फार मोठं काम या ठिकाणी या जवळपास एक वर्षाच्या कालावधीमध्ये ब्रिजचं असेल, रस्त्यांचं, पाणी पुरवठ्याचं असेल आणि शेती पाण्याचं उभं करता आलं आणि लोकांच्या ज्या काही दैनंदिन गरजा आहेत, गावातील अंतर्गत रस्ते असतील, वाढीव स्ट्रीट लाईट असेल, या सर्वांना चांगल्या पद्धतीचा निधी या ठिकाणी जवळपास आजचा माझा आकडा आहे आठशे कोटी रुपये एक वर्षामध्ये आलेला जो काही निधी आहे आज अखेर, त्यामुळं एक चांगलं काम या ठिकाणी उभं करता आलं याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि माझ्या पाठीशी लोकांनी सुद्धा अतिशय ताकदीनं या ठिकाणी जवळपास चव्वेचाळीस हजाराचं मताधिक्य दिलं. येणारी रहिमतपूरची नगरपालिका असेल, त्याच पद्धतीनं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये फार मोठं यश आम्हाला या ठिकाणी जनतेच्या पाठबळावर घेता येईल.
तर केलेल्या विकास कामांच्या जोरावर मोठं यश भाजपला या सातारा जिल्ह्यामध्ये मिळेल असं आमदार मनोजदादा घोरपडे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात.